समाज कल्याण विभागांतर्गत 219 जागांसाठीची भरती प्रक्रिया यासाठी पाहू शकता जी परीक्षा घेण्यात आली होती याची पहिली उत्तरतालिका ही 24 मार्चला जाहीर करण्यात आली होती. आता पाहू शकता एक महिन्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. दुसरी उत्तरतालिका ही कधीपर्यंत येणार आहे या संदर्भातली नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. यानुसार दुसरी उत्तरतालिका जी आहे ही येण्यास उशीर होणार आहे असं समजलं आहे. तर यामध्ये पाहू शकता दुसरी उत्तरतालिका ही कधीपर्यंत येऊ शकते, कधीपर्यंत निकाल लागला जाऊ शकतो. मायनस मार्किंगमुळे पाहू शकता बहुतेकांना 90पेक्षा कमी आहेत, त्यांचे चान्सेस किती असणार आहेत. त्याचबरोबर निकाल लावताना सरळ मेरिट लिस्ट लावतील का ती अगोदर नॉर्मलायझेशन याबरोबर सगळी प्रोसेस जी आहे फॉलो केली जाईल स्टेप. त्याचबरोबर इतका उशीर का लागत आहे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. आता पाहू शकता समाज कल्याण विभागाअंतर्गत 219 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया 2 ते 19 मार्च 2025 दरम्यान TCS मार्फत आयोजित करण्यात आली होती. आता पाहू शकता TCS मार्फत ज्या परीक्षा घेतल्या जातात त्यांच्यामध्ये पॅटर्न कसा आहे. पहिल्यांदा परीक्षा झाल्यानंतर पहिली उत्तरतालिका ही लगेच जाहीर केली जाते. पुढच्या स्टेपमध्ये दुसरी उत्तरतालिका ऑब्जेक्शन जे आहे हे निरसन करून दुसरी उत्तरतालिका जाहीर केली जाते. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये नॉर्मलायझेशन असतं. नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर उमेदवारांची कट ऑफ निहाय निवड यादी जाहीर केली जाते, म्हणजे उमेदवारांचे मार्क्स अंतिम मार्क्स जाहीर केले जातात आणि कट ऑफ निहाय जी यादी आहे ती प्रकाशित केली जाते. या पद्धतीने पूर्ण प्रोसेस आहे. आणि आत्तापर्यंत जे परीक्षा झालेली आहेत TCS मार्फत घेण्यात आलेल्या या पॅटर्ननुसार पाहू शकता कमीत कमी 4 महिन्याचा वेळ जो आहे हा परीक्षेचा अंतिम निकाल लागण्यास लागतो. आपण पाहूयात की samaj kalyan vibhag bharti जी आहे याची दुसरी उत्तर तालिका आणि अंतिम निकाल हा केव्हापर्यंत लागणार आहे आणि इतका उशीर का लागत आहे. आता पाहू शकता तुम्ही या अगोदर TCSची जी हिस्ट्री आहे आजच्या या वर्षामध्ये किती परीक्षा घेण्यात आल्या आणि त्या पद्धतीने त्यांचा निकाल कधीपर्यंत लागला आहे याचा जर अंदाज तुम्ही घेतला तर तुम्हाला समजून येईल की TCSची परीक्षा लवकर निकाल लागत नाही आहे. पाहू शकता TCS मार्फत फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेण्यात आलेल्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षांचा म्हणजे ICDS तुम्ही पाहिलं तर ICDS पाहू शकता फेब्रुवारीमध्ये घेण्यात आली होती आणि त्यानंतर लगेचच मार्चमध्येच त्याची जी दुसरी उत्तरतालिका आहे 4 मार्चला मला वाटतंय पहिली उत्तरतालिका आली होती आणि 4 मार्चनंतर पाहू शकता जवळजवळ 2 महिनेपेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि दुसरी उत्तरतालिका याच आठवड्यामध्ये आलेली आहे. यानंतर महिला आणि बालविकास विभागसुद्धा पाहू शकता ही फेब्रुवारीमध्ये पहिले परीक्षा झाली होती, पूर्ण झाली होती. त्यानंतर दुसरी उत्तरतालिका ही फेब्रुवारी महिन्यामध्ये आली होती. फेब्रुवारी आता मार्च आणि एप्रिल 2 महिन्यानंतर दुसरी उत्तरतालिका आली आहे. आता हाच जर पॅटर्न तुम्ही समाज कल्याण विभागासाठी पाहिलात 24 मार्चला पहिले उत्तरतालिका आली होती, तर यानुसार तुम्हाला अंदाज येईल की जी उत्तरतालिका आहे दुसरी म्हणजे निकाल जो आहे हा कधीपर्यंत लागू शकतो. पाहू शकता 2 ते 19 मार्च दरम्यान समाज कल्याणाचे पेपर झाले होते आणि पहिले उत्तरतालिका ही 24 मार्चला आली होती.
TCS मार्फत यावर्षी अशी पहिलीच परीक्षा होती ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग, मायनस मार्किंग लागू करण्यात आले होती. अर्जसुद्धा खूप आले होते, जवळजवळ 80 ते 90 हजार अर्ज एकत्रित करून आले होते फक्त 219 जागांसाठीची, म्हणजे भरपूर अर्ज आले होते. आता यामध्ये पाहू शकता TCS मार्फत जो परीक्षा घेतल्या जातात अशा भरपूर परीक्षा आहेत. या अगोदर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये झालेल्या आपण परीक्षा पाहिल्या, यानंतर ना एप्रिलमध्ये झालेले पेपर जे आहेत, एप्रिलमध्ये सुरू असलेले समाज कल्याण नंतर पाहू शकता नागपूर महानगरपालिका त्यांच्याकडून पेपर घेण्यात आले. त्याचबरोबर लेखा आणि कोशागारे आत्ताच परीक्षा घेण्यात आली, एप्रिलमध्येच TCS मार्फत झाली. त्यानंतर पाहू शकता सध्या GMC नांदेडची आहे. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिका 620 जागांसाठीची भरती प्रक्रिया ही TCS मार्फत सुरू आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक. तर यामुळे पाहू शकता भरपूर परीक्षा ज्या आहेत सरळ सेवा भरती परीक्षा ह्या TCS मार्फत घेतल्या जात आहेत. भरपूर म्हणजे 7 ते 8 परीक्षा. आता कधीपर्यंत येऊ शकते दुसरी उत्तर तालिका, आपला हा महत्त्वाचा प्रश्न. तर पाहू शकता मे महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, मे महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ही दुसरी उत्तर तालिका येऊ शकते. आता याचं कारण पाहिलं तर पाहू शकता महिला आणि बालविकास परीक्षा ही त्याच्या अगोदर झाली होती, अंगणवाडी मुख्य सेविका सुद्धा त्या अगोदर झाली होती आणि समाज कल्याणची परीक्षा त्यानंतर झाली होती. आणि जर तो पॅटर्न पाहिलात तुम्ही तर त्यानंतर तिसरी जी आहे हा समाज कल्याण विभागाची जो रिझल्ट आहे दुसरी उत्तर तालिका येण्याची संभावना आहे. म्हणजे फर्स्ट इन फर्स्ट आउट टाईपमध्ये TCS जे आहे एक एक प्रोसेस स्टेप बाय स्टेप करणार आहे. आता इतका उशीर का लागत आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात की कारण काय आहे की इतका वेळ ते लावत आहेत. तर यामध्ये पाहू शकता सगळ्यात पहिलं कारण म्हणजे TCSकडे खूप भरती परीक्षा सध्या आहेत. म्हणजे पाहू शकता वेगवेगळ्या ज्या भरती परीक्षा आहेत ह्या सगळ्या TCS मार्फत घेतल्या जात आहेत, याचा लोड त्यांच्यावर असणारच. त्याचबरोबर दुसरं म्हणजे जेवढ्या जास्त सत्रांमध्ये परीक्षा झाली असेल तितके जास्त अर्ज आणि तितका वेळ जास्त लागतो. म्हणजे पाहू शकता BMCची जी परीक्षा होती 1846 टोटल जागांसाठीची ते डिसेंबरमध्ये मला वाटतं झाली होती आणि एप्रिलमध्ये आता ह्याच महिन्यामध्ये त्याचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. म्हणजे पाहू शकता 4 महिने लागले या सगळ्या प्रोसेससाठी, म्हणजे कमीत कमी 3 ते 3.5 महिने समाज कल्याण विभागाच्या भरती परीक्षेचा अंतिम निकाल लागण्यासाठी लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पाहू शकता चुकीची उत्तरं जे आहेत जर जास्त असतील तर त्यांचं निरसन करण्यासाठी सुद्धा वेळ जो आहे हा जास्त लागू शकतो. यामध्ये पाहू शकता आता चुकीच्या उत्तरांचं निरसन करून त्यानंतर दुसरी आणि अंतिम उत्तर तालिका जी आहे ही जाहीर केली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आपला की अंतिम जो निकाल आहे या भरती परीक्षेचा हा कधीपर्यंत लागू शकतो. आता पाहू शकता दुसरी उत्तर तालिका जर जाहीर केली तर दुसरी उत्तर तालिका जाहीर केल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत जो आहे हा अंतिम निकाल लागू शकतो. यामध्ये मला असं वाटतं की नॉर्मलायझेशनचे मार्क्स, त्याचबरोबर नॉर्मल मार्क्स आणि उमेदवारांची जी मेरिट लिस्ट आहे ही एकदम सरळ डायरेक्टली जी गुणवत्ता यादी आहे ही जाहीर केली जाऊ शकते, अशी संभावना जी आहे हे जास्त आहे. यामध्ये या पद्धतीने निकाल जो आहे हा लावला जाण्याची शक्यता आहे, कारण निकालासाठी खूप वेळ लागत आहे. या अगोदरच्या भरती परीक्षा TCS मार्फत सुरू आहेत, त्यांचा स्टाफ जो आहे या पद्धतीने बिझी असणार आहे. तर यामुळे पाहू शकता निरसन झाल्या झाल्या लवकरच जी उत्तरतालिका आहे दुसरी उत्तरतालिका ही उपलब्ध होईल आणि याबाबत अधिकृत संकेतस्थळावर ती अपडेट दिली जाईल. या संदर्भातली अपडेट आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यानंतरचा प्रश्न आपला असा होता की 90पेक्षा कमी गुण, आता पाहू शकता पहिल्या उत्तरतालिकेमध्ये तुम्हाला 85, 84 असे गुण आहेत आणि दुसऱ्या उत्तरतालिकेमध्ये तुम्हाला 3 ते 4 प्रश्नांचे गुण मिळाले, तर 3 ते 4 प्रश्नांचे तुम्हाला 4 गुण मिळाले, म्हणजे 90च्या प्लस तुम्ही जात आहात, म्हणजे पात्र ठरत आहात. त्यामुळे दुसरी उत्तरतालिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्याचबरोबर नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा कमी किंवा जास्त गुण होतील हे लवकरच आपल्याला कळून येईल. त्या पद्धतीने कट ऑफ तुम्हाला अजूनसुद्धा काही शंका असल्यास तुम्ही सांगू शकता, त्याबद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर पाहू शकता लवकरच निकाल जाहीर होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.